मित्रांनो, भारताने रोहित शर्माच्या नेतृत्वात आणखी एक I C C trophy आपल्या नावावर केली आहे. टी ट्वेंटी वर्ल्ड कपनंतर भारताने दुसरं विजेतेपद चॅम्पियन ट्रॉफीच्या रूपात मिळवलं आहे. तर यासह भारताने चॅम्पियन्स ट्रॉफीवर तिसऱ्यांदा नाव कोरलं. कसा राहिला दोन हजार पंचवीसच्या चॅम्पियन्स ट्रॉफी विजयाचा प्रवास, तोच आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. साखळी फेरीत भारताचा पहिला सामना बांगलादेशशी झाला. भारताने बांगलादेशला एकोणपन्नास पॉईंट चार षटकात दोनशे अठ्ठावीस धावांवर रोखलं आणि विजयासाठी दोनशे एकोणतीस धावांचे टार्गेट भारताने सहा विकेट आणि एकवीस चेंडू राखून जिंकलं. या सामन्याचा हिरो शुभमन गिल ठरला. त्याने दमदार शतकीय खेळी केली. त्यानंतर भारताचा दुसरा सामना पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या पाकिस्तानशी झाला. या सामन्यात पाकिस्तानने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली. प्रथम फलंदाजी करताना पाकिस्तानने दोनशे एक्केचाळीस धावा केल्या. दोनशे बेचाळीस धावांचे आव्हान भारताने चार गडी गमावून पूर्ण केलं. या सामन्यात विराटने पुन्हा एकदा पाठलाग करताना शतक ठोकलं. भारताचा तिसरा सामना न्यूझीलंडशी झाला. यात भारताने प्रथम फलंदाजी करताना न्यूझीलंडला दोनशे पन्नास धावांचे टार्गेट दिले, परंतु भारतीय गोलंदाजांनी जबरदस्त गोलंदाजी करत न्यूझीलंडला दोनशे पाच धावांवर रोखलं आणि सामन्यात चव्वेचाळीस धावांनी विजय मिळवला. या सामन्यात वरुण चक्रवर्तीने घातक गोलंदाजी करत पाच विकेट घेतल्या. भारताचा पुढचा सामना कांगारू विरुद्ध सेमीफायनलमध्ये झाला. ऑस्ट्रेलियाने प्रथम फलंदाजी करत दोनशे पासष्ट धावांचे मोठं आव्हान दिलं. हे आव्हान भारताने सहा गडी गमावून पूर्ण केलं. विराट कोहलीने या सामन्यात भारताकडून सर्वाधिक चौऱ्याऐंशी धावांची खेळी केली. यासह भारताने तिसऱ्यांदा अंतिम फेरी गाठली. तर शेवटी भारत विरुद्ध न्यूझीलंड यांच्यात चॅम्पियन ट्रॉफीचे फायनल खेळवले गेले, ज्यात न्यूझीलंडने प्रथम फलंदाजी करताना पन्नास षटकात सात गडी गमावून दोनशे एक्कावन्न धावा केल्या आणि विजयासाठी दोनशे बावन्न धावांचे आव्हान दिलं. हे टार्गेट भारताने चार विकेट्स बाकी असतानाच रोहितच्या शहात्तर धावांच्या जोरावर पूर्ण केले. अशा पद्धतीने भारताने न्यूझीलंडवर ऐतिहासिक विजय मिळवत चॅम्पियन्स ट्रॉफीवर आपले नाव कोरले. सर्वच खेळाडूंनी जबरदस्त कामगिरी केली. या स्पर्धेत फलंदाजीमध्ये श्रेयस अय्यरने भारताकडून सर्वाधिक दोनशे त्रेचाळीस धावांचे योगदान दिले, तर गोलंदाजीत मोहम्मद शमी आणि वरुण चक्रवर्तीने प्रत्येकी नऊ विकेट मिळवल्या. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला एकूणच भारताचा चॅम्पियन ट्रॉफीचा प्रवास, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.